दिनेश पाटील यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. आमचे अदालत टाइमचे संपादक, वरिष्ठ संपादक कुलकर्णी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. या अनुषंगाने आज या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाला आज खासदार माननीय स्मिताताई वाघ यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. त्याच्यानंतर आपले आमदार माननीय भोडे सर, राजू मामा भोडे यांनी सुद्धा आज या ठिकाणी भेट दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, बापनाजी देखील आलेले होते. त्याच्यामुळे या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व मान्यवरांचा मी खरोखर मनापासून, अंतकरणापासून यांचे विशेष आभार मानतो आणि आम्हाला संघटनेला एक सहकार्य दिल्याबद्दल या सर्व मान्यवरांचा मी परत पुनश्च खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
इतक्या लांब कसं येईल रे बाबा, जवळ यावं लागेल तुला. आज आपल्या भव्य मोफत आरोग्य शिबिरासाठी आपल्या जळगावच्या लोकप्रिय खासदार साहेब, सर्व डॉक्टर साहेब, सर्व कार्यकर्ते, सर्व खरं सेवा म्हणून मला वाटतं आज जीवन सेवा वेलनेस प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून हे आज आरोग्य शिबिर होतंय. याच्या माध्यमातून बरेच लोकांनी लाभ घेतलेला आहे. मला वाटतं याच्या माध्यमातून काही जे छोटे मोठे काही आजार असतात त्याचं निदान होतं आणि त्याच्यातून मला वाटतं इलाज करण्यासाठी मदत होते. पुन्हा मी आयोजकाचं मनपूर्वक अभिनंदन देतो की अशा सेवेच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन जनतेची सेवा होते. मी डॉक्टर साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, सर्व कार्यकर्त्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रीय मानवता एवं RTI जागरूक संघटना भारत यांच्या वतीने आज या ठिकाणी जनसेवा वेलनेस प्रायव्हेट लिमिटेडने आरोग्य शिबिराचा या ठिकाणी कॅम्प लावलेला आहे. हे आयुर्वेदिक औषधं या माध्यमातून आज सगळ्या रुग्णांना या ठिकाणी सेवा प्रदान करणार आहे. देवकर्ते म्हणून डॉक्टर्स आहेत, ते त्या ठिकाणी ते आलेले आहेत. हैदराबादची ही संस्था आहे आणि मला असं वाटतं अशा माध्यमातून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्पच्या माध्यमातून ते जात असतात आणि आपली आयुर्वेदिक जी काही औषधी सेवा आहे ती रुग्णांना त्या ठिकाणी देत असतात. खरं म्हणजे राष्ट्रीय मानवताचे आमचे जे काही सगळे पदाधिकारी आहेत त्यांच्या या ठिकाणी खूप धन्यवाद मानते की हैदराबादहून या ठिकाणच्या डॉक्टरांनी ज्या पद्धतीने आयुर्वेदिक ट्रीटमेंट या ठिकाणी आणली आहे त्याचा उपयोग आमच्या जळगावकरांना या ठिकाणी होणार आहे. त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा असं मी या ठिकाणी सगळ्यांना आव्हान पण करणार आहे. आपल्या या सगळ्या कार्यक्रमाला माझ्या खूप शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
राष्ट्रीय मानवाधिकार संघटन भारततर्फे आज संत बाबा हरदासराम मंगल कार्यालयामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. या ठिकाणी आमचे पाटील साहेब या ठिकाणी स्वतः यांनी शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि प्रत्यक्ष त्यांचा जो अनुभव आहे तो त्याच्या संदर्भात दोन शब्द ते बोलतील.
माझं नाव चंद्रकांत विनायक पाटील, मुक्काम पोस्ट भोकर, हल्ली मुक्काम शिवकॉलनी. जे राष्ट्रीय मानव अधिकार याच्यामार्फत शिबिर घेतलं गेलं, या शिबिराचा मला आजचा अनुभव, मी एक वर्षापासून प्रायव्हेट ट्रीटमेंट करत होतो, पण मला जो एक वर्षामध्ये फरक पडला नाही तो मला इथं 50% म्हणजे आज चालू 50% अनुभव मला आला. इथे असा आला की माझा हात हा मागच्या बाजूला ओढत नव्हता, तर यांनी फिजिओथेरपी करून माझा हात यांनी या क्षणाच्या म्हणजे कमीत कमी 10 मिनिटाच्या फिजिओथेरपीमध्ये माझा हात कमीत कमी आता 75% मागे जातोय. आणि हात लावल्याने म्हणजे म्हणजे असे दुखत होता, पण आता यांनी गोळ्या वगैरे द्या, त्यांनी सांगितलं की बुवा कमीत कमी तुम्ही 20 दिवस ही मेडिसिन चालू ठेवा, तुम्हाला 100% 20 दिवसामध्ये फरक पडेल. कारण की आजच 50% फरक पडला, त्याच्यामुळे 20 दिवसामध्ये फरक पडणार नाही अशी मला गॅरंटी आहे. आणि याच्या माध्यमातून यांना माझी विनंती आहे की दर महिन्याला जर हा कॅम्प इथं ग्रामीणसाठी म्हणा, शहरसाठी म्हणा, आजूबाजू परिसरसाठी म्हणा जर राबवला तर हे गरीब लोकांसाठी आणि गरजू लोकांसाठी म्हणजे अत्यंत महत्वाचं आहे.
धन्यवाद सर.
नमस्कार.
नमस्कार.
अशोक पाटील साहेब.
हो, बोला.
तुम्ही या शिबिराला आले.
हो.
या शिबिरात तुम्हाला काय अनुभव मिळाला, प्लीज?
हो, मी सकाळी मला माहिती पडलं की इथे शिबिर आहे, तर शिबिराला आलो 9:30 10पर्यंत. नंतर थोडं आता 11 वाजता मी जेव्हा आलो तेव्हा ती थेरपी जेव्हा घेतली तर पहिल्यांदा मी इथून म्हणजे गेटपासून तर मध्ये जाईपर्यंत माझे पाय बरोबर चालले जात नव्हतं. त्यांनी ते जेव्हा मला थेरपी केली आणि चाला म्हटलं तर अगदी रिलॅक्स वाटायला लागलं. आणि गोळ्या दिल्या त्यांनी, ते म्हणाले हे गोळ्या जर महिनाभर घेतल्या तर जे आहे थोडंफार राहिलेलं ते सुद्धा तुमचं क्लिअर होऊन जाईल. अगदी मला म्हणजे 50 टक्क्याच्या वर आजच रिलॅक्स मिळतोय आणि हे गोळ्या घेतल्यानंतर होईल. आणखी नवीन जर पुन्हा हेच शिबिर जर महिन्या महिने जर मिळालं तर खूपच चांगलं राहील आणि गरिबांना याचा फायदा होईल.
निश्चित.
म्हणून त्या गव्हर्नमेंटला विनंती आहे की बा महिन्या महिने हे शिबिर ठेवावं, याच्याने सगळ्यांना फायदा होईल आणि खूप छान आहे, प्रतिसाद पण चांगला आहे.
संघटनेला विनंती.
संघटनेला पण विनंती आहे की बा यांनी शिबिर आयोजित करावं दर महिन्याला, अशी विनंती आहे.
खूप खूप धन्यवाद.
नमस्कार सर.
खूप खूप
नमस्कार, धन्यवाद.
मी डॉक्टर राजेश महाजन. आपल्या आजच्या या राष्ट्रीय मानवाधिकार एवं RTI संघटनेच्या माध्यमातून जे आपण आरोग्य शिबिर मोफत ठेवले सर्व लोकांसाठी, तर आपण इथे आला आहात. आपलं अगोदर नाव सांगा सर.
माझं नाव उमाकांत लहू पाटील. मी शिवकालीमध्ये शिक्षक आहे, माध्यमिक शिक्षक आहे आणि मला मोफत तपास माझे शिक्षण MA B.Ed इंग्रजी आहे आणि मला 7-8 वर्षापासून लकवा झालेला होता.
डिग्री डिग्री.
परंतु या आरोग्य शिबिराचे माहिती डॉक्टर महाजन साहेबांनी मला दिले आणि महाजन साहेब, दुसरे महाजन साहेब मोठे, दोघांनी मला माहिती, शिबिरची माहिती दिली आणि मी शिबिरात आलो आज या दिवशी. आणि मला एक उजव्या साईडला लकवा झालेला होता. 6-7 वर्षापासून माझं हातपाय मुवमेंट करत नव्हते. आता यांनी शिबिरामध्ये एक ॲक्युपंक्चर 2-3 प्रकारचं थेरपी दिली मला आणि डायरेक्ट माझे हात पाय एकदम मुवमेंट करू लागले. आणि माझी इच्छा आहे या शिबिरा या डॉक्टर मला 4-5 दिवस जर ही थेरपीचा लाभ भेटला तर मला जास्त फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट, माझं ब्लड सर्क्युलेशन वाढलं, एक 10 मिनिटामध्ये ब्लड सर्क्युलेशन वाढलं, सर्व सर्व गोष्टीमध्ये फरक पडला हो, आणि खूप आत्मविश्वास वाढला माझा.
हात वरती. हात वरती होतो. तर आपल्याला काय म्हणायचं याविषयी?
हे जे शिबिर आहे याला कंटिन्यू कोणत्या तरी ठिकाणी तुम्ही शिफ्ट करा आणि ज्या यामार्फत सर्वांना समाज कार्य आणि सर्वांना सेवा भेटेल आणि प्रत्येकाचं जे उपचार असतील, प्रत्येकाला जो जो आजार असेल त्यांना यांच्या मार्फत आपलं सर्व.
वरती. आपल्या हातापायांना जे लकवा झालेला होता किंवा पॅरालिसिस झाला होता, तर आता तुम्ही येऊन 5 मिनिटे थेरपी घेतली तर आपल्याला किती टक्के फरक पडला असेल?
हा हा सर, मी एक वर्षापासून मग थेरपी केली इकडे तिकडे, पण फरक पडला नाही. पण त्यांनी कोणत्या प्रकारचं मशीन आहे त्यांच्याकडे आणि त्यांनी व्यवस्थित एक्सरसाइज सांगितली आणि मशीन ह्याच्या माझ्या ह्याच्या आता पायावर हे करलं, ते थेरपी दिली तर एकदम अर्जंट लगेच 5-10 मिनिटामध्ये एक अर्जंट फरक पडला आणि डायरेक्ट हे बघा, एवढा फरक पडला डायरेक्ट डायरेक्ट आहे ना, असं हे नव्हतं, हा असं हे ओढत नव्हतं, येत नव्हतं.
वरती करा. अरे वा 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 वकात नव्हता, असं असं होत नव्हतं वरती तो? हा, अच्छा, बरोबर, वा.
तर डायरेक्ट डायरेक्ट एवढा फरक पडला.
हा, म्हणजे
आता मध्ये माझं म्हणणं आहे की 7-8 दिवसाची थेरपी पाहिजे असं म्हणणं.
सर्व्याच लोकांना अशी मिळाली तर तुमचं म्हणणं आहे की बरं होईल बुवा.
नाही, आम्हाला कंटिन्यू 7-8 दिवस पासून थेरपी पाहिजे.
माझ्याकडे असेल. बरं, ठीक आहे. आम्ही हो, आपण ते योजना असतो आपल्या जळगावच्या शहरामध्ये लवकरच आपला दवाखाना सुरू होत आहे.
कुठेतरी तुमचं शिबिर लावा, कुठेतरी एक परमनंट ठेवा असं म्हणणं आहे माझं. हो
त्या निमित्तानं आपण सर्वांना त्या एकत्र बोलू.
हो
म्हणून सर्वांचे आपण नाव, मोबाईल नंबर घेतलेला आहे आणि त्या सर्वांना आपण परत इन्व्हायटन्स करू आणि त्यांना याचा पुढचा मार्ग किंवा यातल्या औषधी असतील, मेडिसिन असतील, ते आपण त्यांना घरपोच देण्याचा प्रयत्न करू.
हो हा हो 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 बरं साहेब, अजून एक माझं एक म्हणणं आहे की आपल्या शिवकालीमध्ये सांगितलंय, बरेच लोक मित्रमंडळी आले आता शिवकालीमध्ये, तर त्यांचंही म्हणणं आहे आपल्या इथे गणपती मंदिरामध्ये आपण शिबिर ठेवू शकतो आणि आपल्या भरपूर जागा आहे, मोकळी जागा आहे आणि ते हा म्हणतात ते.
हा हा, वा.
हे आयोजन करायचं हा म्हणतात आपली.
चालेल चालेल. तुम्ही करा, नियोजन करा, सर्व बैठका घ्या, आम्ही निश्चित येऊ.
हो, हा,
आम्ही सेवा देण्यासाठीच आम्ही आहोत.
चालेल सर, चालेल
चला, आपण आलेत, धन्यवाद.
sir. Thank you sir. Okay okay.
Me doctor Rajesh Mahajan. आज आपण राष्ट्रीय मानवाधिकार एवं RTI संघटन या संघटनेच्या माध्यमातून आरोग्य शिबिर जे आपण मोफत भरवलं आहे,
माईक जवळ घ्या.
त्या संदर्भात आज इथे जमलेल्या ज्या अनेक ज्यांनी लाभ घेतला आहे स्वयंसेवकांनी, अशांची आपण आज मुलाखत घेत आहोत. त्यात एक आपल्याकडे एक जोडी म्हणून आलेले आहेत, त्यांची आपण मुलाखत घेत आहोत. त्यांना आपण विचारू की त्यांनी आल्यानंतर त्यांना कसं वाटलं.
सर, खूप छान वाटलं.
आपलं नाव सांगा.
म्हणजे माझं नाव आशा गोसर आहे, आशा धर्मेश गोसर.
हा,
तुमची ही जी सेवा आहे, तुम्ही जी अरेंज केलेली आहे, ती खूपच छान आहे आणि या माध्यमातून सगळ्यांना एक अवसर मिळाला आपल्या बॉडी चेकअपचा आणि माहीत पडलं की आज आपल्याला म्हणजे काय त्रास आहे. तर हे जी फ्री सेवा तुम्ही देताय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचा. आम्हाला खूप छान वाटलं आणि खूप छान सेवा देतायत सर.
किती मिनिटात तुम्हाला असा फरक पडला मॅडम?
एक 10 मिनिटात सर.
सुरुवात.
सर, राष्ट्रीय मानवाधिकारच्या तर्फे तुम्ही ही जी सेवा देत आहेत लोकांना, ती खूप छान आहे. खूप छान तुम्ही काम करताय आणि मला इथे येऊन इतकं छान वाटलं. आधी इथे फिजिओथेरपीसाठी मला असं वाटलं की थोडंसं भीती वाटली, पण ते झाल्यानंतर आज मी इतकी रिलॅक्स मला वाटते आणि इतकी छान सेवा दिलेली आहे. जे डॉक्टर तुम्ही बोलवले आहे, जी सेवा तुम्ही देतायत आणि जे पण लोक इथे सेवा देतात त्यांना धन्यवाद, खूप खूप आभार. खूप छान वाटलं सर.
सर, आपल्याला कसं वाटलं?
बस, मला पण खूप छान वाटलं, कारण की ज्या बॉडीमध्ये आपल्याला माहीत नसतं की आपल्या बॉडीमध्ये काय आजार चालू आहे किंवा काय, आपल्या बाहेरून आपल्याला आपण स्वस्थ वाटतो, पण इथं आल्यानंतर आम्हाला माहीत पडलं की किती काही आपल्या याच्यात आजार लपलेले आहेत आणि त्यांना कुठे कसं आपण त्याला उपचार देऊन आपण स्वतःला स्वस्थ करू शकतो. तर तुमच्या या कार्याला आणि तुमच्या मानव अधिकार आणि जीवन सेवा या संस्थाला खूप खूप नमन आहे, खूप खूप अनुमोदना आहे की तुमच्या या कार्या मार्फत कितीतरी लोकांच्या जीवनात एक आरोग्याचं एक पर्वणी भेटली त्यांना, त्यासाठी तुम्हाला खूप खूप वंदन आहे साहेब.
असं आरोग्य आपण जे म्हणतो, आयुर्वेद, पंचकर्म, नॅचरोपॅथी आणि थेरपी, फिजिओथेरपी यात आपल्याला आणि जे ॲलोपॅथी यात आपल्याला काय फरक वाटतो?
राईट. भरपूर फरक आहे सर, की जसं समजा तुम्ही एक पेप्सी प्या आणि कोणी फ्रूट ज्यूस प्या, त्याच्यात किती फरक असेल, तसं तशातला हा फरक आहे की एकदम ओरिजिनल जे जे फॉर्म आहेत त्या फॉर्म मध्ये आम्हाला ते भेटलेलं आहे.
म्हणून आपल्या भारताची जगाला 10 वर्षापासून ऋषीमुनींची देण आहे, पण ते आपण विसरत चाललोय.
राईट, राईट,
पण ते आता आपण मानवांना सांगतो आहोत की तुम्ही ते घेत चला. तर आता त्या लोकांना कितपत विश्वास बसते तुमच्या याच्यावरून?
करेक्ट.
आता तुमच्या अनुभवातून तुम्ही काय सांगू शकता?
सर, कोविड नंतर ना भरपूर सगळे लोक एकदम हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत आणि सगळे आयुर्वेदाकडे वळलेले आहे आणि हे खूप छान आहे सर की आयुर्वेद म्हणजे एक लाईफ लॉंग तुम्हाला बरं वाटतं आणि जे मुळामधनं सगळं निघून जातं.
हेल्थ कॉन्शियस मुळामधनं सगळ्या गोष्टीमधून ते नाश करतं त्या.
तर आता आम्ही पण खूप आयुर्वेदामध्ये खूपच विश्वास आहे म्हणून आम्ही आलो आणि तुमची सेवा जी तुम्ही दिली आम्हाला, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद सर तुमचा.
ADALAT TIMES मध्ये आपण आलात, आपलं दोघांचं स्वागत आहे. धन्यवाद.
धन्यवाद sir, thank you.
Thank you, thank you sir, thank you.
राष्ट्रीय मानवाधिकार एवं RTI संघटना जळगाव जिल्हा व जळगाव जिल्हा टीम यांनी जे आयोजित केलेलं आरोग्यदायी शिबिर आहे, आज आपल्याला माहिती आहे प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येकाला काही ना काही व्याधी आहेत. आज या धकाधकीच्या जीवनामध्ये, या कॉम्प्युटरच्या युगामध्ये, या सडकाच्या जीवनामध्ये काही आपण ऑक्सिजनची कमी पडतीये आणि प्रत्येक काही ना काही घरामध्ये व्याधी असतात. कोणाला स्किन असेल, कोणाला काही प्रॉब्लेम असतील, कोणाला BP, sugar, असे अनेक प्रकारचे रोग आपण बघत असतो समाजामध्ये, प्रत्येक घरात आहेत. त्या व्याधींना आपण कुठेतरी वाचा देतो, आपण जात नाही, अंगावर करत असतो. पण अशा पद्धतीने आपण एक शिबिर जे आहे ते आज इथे आयोजित केलं आहे आणि त्या शिबिरामध्ये एवढे लोक येतील आणि एवढ्या आम्हाला प्रतिसाद मिळेल. आमच्या ज्या भावना होत्या त्या भावनाच्या किंवा आमच्या ज्या टार्गेट होत्या टार्गेटपेक्षा अनेक पटीने आज आम्हाला इथे असंख्य कार्यकर्त्यांनी, असंख्य रुग्णांनी इथे सेवा घेतली आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला माननीय खासदार जे आहेत स्मिताताई वाघ या पण येऊन गेल्या आहेत. माननीय या नगरीचे आमदार जे आहेत राजूमामा बोडे ते पण येऊन गेलेले आहेत. आणि जळगाव जनता बँकेचे संजयजी बिर्ला आहेत, त्याच्यानंतर बापनाजी आहेत, हो, असे अनेक मोठे मोठे मान्यवर व्यक्तींनी सुद्धा या शिबिराला येऊन भेट दिलेली आहेत आणि त्यांनी पाहणी केलेली आहे आणि त्यांनी आपलं खरोखर कौतुक केलेलं आहे. हे कौतुक आमच्या सर्व टीमचं एक श्रेय आहे आणि आज ते अभिमानास्पद आहे. म्हणून असे कार्यक्रम आम्हाला असं वाटतं की प्रत्येक तालुक्यात व्हावे आणि प्रत्येक तालुक्यातल्या गोरगरीब जनतेंना याचा फायदा व्हावा, जेणेकरून आपल्याला ह्या समाजामध्ये आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये व्याधी आपण जर बरा करत असलो, आजार जर अंगावरती काढत असतील आणि त्या जर आपण दुरुस्त केला असेल तर ते आपल्याला मिळणारं पुण्य ते अगणित असेल. आज इथे जमलेले जे आहेत आमच्या राष्ट्रीय मानवाधिकाराचे जे आहेत महाराष्ट्राचे जे उपाध्यक्ष आहेत, वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय भिकनजी महाजन सर आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे जे युवा प्रकोपचे जे अध्यक्ष आहे माननीय श्री श्रीराम बोरसे बापू आहेत. त्याच्यानंतर इथे आमचे वरिष्ठ मंत्री जे आहेत धर्मेंद्र जैन साहेब आहेत आणि पावड्याची जी टीम आहे आमचे माननीय आबासाहेब अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर धुळ्याचे जे अध्यक्ष आहेत सुदर्शन माळी सर हे पण आहेत. आणि धुळं, जळगाव, पारोडा, धरणगाव असे अनेक ठिकाणून कार्यकर्ते आलेले आहेत. आणि त्याच्या आमचे संतोषजी हे असतील, अवजा असतील, पर्यावरणाचे उपाध्यक्ष असतील, आमच्या आबासाहेब बडोदर असतील, त्यानंतर आमचे युवराजजी वरिष्ठ मंत्री जे आहेत पावडा तालुक्यात ते असतील, पाटील साहेब, कुलकर्णी साहेब असतील, आमचे रमेश महाजन साहेब असतील, नंतर लोटन पाटील जे आहे, ते सर्व असे अनेक कार्यकर्ते आज या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि यांनी एवढ्या हा हा चेतन पाटील जे आहेत ते पण आहेत. आणि आज या सर्वांच्या दिवसभरातनं काल 3 दिवसापासून आम्ही सर्व हे कार्यक्रमाची नियोजनाची योजना करतो आहोत आणि हा कार्यक्रम कसा यशस्वी होईल आणि आमच्या खरं अपेक्षेपेक्षा जास्त हा कार्यक्रम यशस्वी झाला. एवढा मोठा न भूतो न भविष्याचा कार्यक्रम आम्ही हा आयोजित केला होता आणि तो खरोखर यशस्वी झाला. आणि इथे येणाऱ्या रुग्णांची संख्या आम्हाला ज्या अपेक्षेपेक्षा काही पटीने जास्त आहे आणि यामुळे मी सर्व यांचा आभार मानतो. आणि आलेल्या संघटनेने ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि सिंधी पंचायत जे आहे त्यांनी आम्हाला हा एवढा मोठा हॉल उपलब्ध करून दिला, हो, त्यांचे आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी आमच्या या कामासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला काही योगदान दिलं असेल, हो, आमचे मीडियाचे सर्व नेहमी नेहमी जे येणार असतात, लिंगायत साहेब जे आहेत ते आम्हाला प्रत्येक वेळेस आम्हाला मदत करत असतात. असे आधार टाइमचे संपादक जे आहेत प्रकाशजी लिंगायत, असे राजू सेठ सिंधी, ज्यांनी ज्यांनी आम्हाला योगदान दिलेलं आहे, अनमोल सहकार्य यांनी केलेलं आहे, त्याबद्दल तसेच नरेंद्र ठाकूर, अशा या सर्वांचं मी मनोगत आभार मानतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय मानवाधिकार.